नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत विद्यमान आमदार kishor_darade दुसऱ्यांदा विजयी, विवेक kolhe राहिले दुसऱ्या क्रमांकावर. धान्य वितरणातील अडचणी सोडविण्यासह विविध मागण्यांसाठी धुळ्यात रेशन दुकानदारांचं धरणे आंदोलन. महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रियेतील विद्यार्थ्यांची आर्थिक लूट त्वरित थांबवा, अन्यथा आंदोलन, युवासेनेचा प्रशासनाला इशारा. आचार्य श्री महाश्रमणजी जैन मुनी यांचं पिंपळनेर शहरात जोरदार स्वागत, तेरापंथ भवनाचं उद्घाटन. आणि क्षयरोग आंतररुग्ण कक्ष त्वरित सुरू करा, समाजवादी पार्टीची जिल्हा शल्यचिकित्सकांकडे निवेदनाद्वारे मागणी. निवडणूक प्रचारात अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या आणि नाशिक नगरसह संपूर्ण खानदेशचं लक्ष लागून असलेल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा मावळते आमदार kishor_darade हे विजयी झाले. अपक्ष विवेक कोल्हेंवर मात करीत आमदार kishor_darade यांनी शिक्षक मतदारसंघात दणदणीत विजय मिळविला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे संदीप गुळवे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. मागील वेळी अपक्ष राहिलेले kishor_darade यांनी यावेळी shivsena_shinde गटाच्या माध्यमातून निवडणूक लढविली. ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील प्रतिष्ठेची केली होती. kishor_darade यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री शिंदे हे देखील स्वतः मैदानात उतरले होते. kishor_darade यांच्या विजयानंतर त्यांचे समर्थक शिक्षकांनी shivsena_shinde गटाने जल्लोष केला. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत kishor_darade Shiv Sena यांना तपशीलवार मतमोजणीअंती 26,476 मते मिळाली. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या फेरीअखेर उमेदवार kishor_darade यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची 32,309 मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जाहीर केलं. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात शांततेत पार पडली. या निवडणुकीत एकूण 64,853 मतदारांनी मतदान केलं होतं. त्यापैकी 63,151 मते वैध ठरली, तर 1,702 मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा कोटा निश्चित करण्यात आला. कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांची मतमोजणी सुरू झाली. यामध्ये 19व्या बाद फेरीनंतर संदीप गुळवे हे देखील बाद झाले. अंतिम लढत kishor_darade व विवेक kolhe या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा कोटा निश्चित केला होता.
19व्या फेरी अखेर बाद झालेल्या उमेदवारांच्या पसंतीक्रमानुसार संबंधित उमेदवारांना मते देण्यात आली. kishor_darade यांनी कोटा पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची 5060 मते मिळवून ते विजयी झाले. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघावर दुसऱ्यांदा kishor_darade यांनी विजय मिळविला. विवेक kolhe यांना तिसऱ्या फेरी अखेर 17,393 मते पडली असून सर्वाधिक पसंतीक्रमाची 6072 मते पडली. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठविण्यात आला. आयोगाच्या परवानगीनं डॉक्टर गेडाम यांनी kishor_darade यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित करून त्यांना विजयी उमेदवाराचं प्रमाणपत्र प्रदान केलं. निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, नगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, धुळ्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नंदुरबारचे जिल्हाधिकारी मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश सागर उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आपल्या प्रलंबित मागण्यांसह धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणी सोडवाव्यात या मागणीसाठी मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी रेशन दुकानदारांनी एकत्रित येत जोरदार धरणे आंदोलन केलं. जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या नेतृत्वाखाली dhule शहरातील जेल रोडवर हे आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचं निवेदन जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यामार्फत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना पाठविण्यात आलंय. या आंदोलनात dhule जिल्हा रेशन संघटनेचे अध्यक्ष मधुकर पाटील, dhule तालुकाध्यक्ष विलास चौधरी, जिल्हा सचिव प्रदीप पाटील, शिंदखेडा तालुकाध्यक्ष RR Patil, शिरपूरचे तालुकाध्यक्ष राजू टेलर, साक्री तालुकाध्यक्ष भाईदास पाटील तसेच लक्ष्मण वाघ, राजू पटेल, मनीष अमृतकर, पारस नेरकर, संदीप हटकर, हिम्मत बागुल यांच्यासह रेशन दुकानदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. स्वस्त धान्य दुकानदारांच्या मार्जिनमध्ये महागाईच्या निर्देशांकानुसार किमान 100 रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करावी. शासकीय धान्य गोदामातून येणाऱ्या धान्याच्या गोणी वजनात 50 किलोपेक्षा कमी भरीत असल्यामुळे प्रत्यक्ष दुकानांमध्ये प्रत्येक गोणींचे 50 किलो 580 ग्रॅमप्रमाणे वजन करून घेण्यात यावं. तसेच देण्यात येणारे धान्य हे स्वच्छ व मनुष्याला खाण्यासाठी योग्य असावं. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करू नये. धान्य वितरण करतेवेळी प्रति क्विंटल 2 किलो याप्रमाणे धान्याची हाताळणूक, स्वच्छता व वितरण तूट मंजूर करावी. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्यांची आधार क्रमांकासह पडताळणी अर्थात eKYC करणं ही निरंतर प्रक्रिया असावी, अशा मागण्या आंदोलनातून करण्यात आल्या.
ती हीच जाणीव आपण लक्षात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि KYC करताना आपण कुठल्या पद्धतीने एक रुपया न घेता जर याच जागेवर कुठल्या अधिकाऱ्याची दुसऱ्या अधिकाऱ्याची जर ड्युटी लावली असती तर त्यांना मानधन दिलं असतं किंवा त्यांना काहीतरी पैसे दिले असते. आज निवडणूक ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस अधिकाऱ्याची नेमणूक होते, त्यांना हजार हजार 2-2 हजार रुपये 12 तासाचे म्हणजे 8 तासाचे पैसे मिळतात. पण आपल्याला आपण एवढी जीवाची बाजी का लावून काम करतोय. मागे आम्ही डाटा एंट्रीचं काम केलं, त्यावेळेस देखील शासनाने आम्हाला 1 रुपया आणून फेकला नाही. म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकट कामं करून घेत आहे, पण त्याचा मोबदला द्यायला तयार नाही. आणि ते आपली मागणी ही एकदम सत्य आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, अधिकाऱ्यांना माहिती आहे, पण ते असे ठोसपणे असं कुठलं बोलू शकत नाही आणि कुठं मागू शकत नाही का की आपण कमी पडतोय. आणि ही आपली कमी पडण्याची उणीव कुठेतरी भासली, ती पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही आणि ती पूर्ण करू आणि आपली मागणी रेटून नेऊ जोपर्यंत घेता येईल तोपर्यंत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. इयत्ता 12वीचे निकाल लागून 2-3 आठवड्यांचा कालावधी झाला आहे. विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. मात्र dhule शहरातील अनेक महाविद्यालये प्रवेशासाठी डोनेशनच्या नावानं मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करीत आहेत. याबाबत विद्यार्थ्यांच्या dhule जिल्हा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे आणि युवा सैनिकांकडे तक्रारी आल्या होत्या. अनेक महाविद्यालयांकडून केवळ 1 किंवा 2 मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. उर्वरित ॲडमिशनच्या प्रक्रियेत मात्र महाविद्यालयांच्या प्रशासनांकडून अथवा संस्थाचालकांकडून डोनेशनच्या नावानं हजारो रुपये मागून विद्यार्थ्यांचं आर्थिक शोषण होत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे सर्वसाधारण आर्थिक परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. अनेक पात्र विद्यार्थ्यांवर गुणवत्ता असतानाही चांगल्या महाविद्यालयात प्रवेश न मिळाल्यानं मोठा अन्याय होत आहे. तसेच प्रवेश प्रक्रियेत पारदर्शकता नसल्यानं सर्वसामान्य अथवा आर्थिक परिस्थिती चांगली नसलेल्या विद्यार्थ्यांची संस्थाचालकांकडून आर्थिक लूट केली जात आहे. dhule जिल्हा युवा सेना विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी नेहमीच लढा देत आली आहे. प्रवेश प्रक्रियेतील विद्यार्थ्यांची आर्थिक लूट म्हणजे धुळ्यातील शिक्षण व्यवस्था अस्थिर करण्याचा प्रयत्न होत आहे. हा प्रकार वाढला तर याचे दूरगामी परिणाम संपूर्ण dhule जिल्ह्यातील नागरिकांना भोगावे लागतील. शासनाची यंत्रणा व्यवस्थित काम करीत नसल्यानेच असे प्रकार घडू लागले आहेत. यावर तातडीनं उपाययोजना होणं गरजेचं आहे. तसं न झाल्यास dhule जिल्हा युवा सेना विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल असा इशारा निवेदनाद्वारे dhule जिल्हा शिक्षणाधिकारी यांना देण्यात आला. निवेदन dhule जिल्हा विस्तारक शंभूजी बागुल यांच्या नेतृत्वात देण्यात आलं. यावेळी युवा सेना कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी, dhule जिल्हा विस्तारक शंभू बागुल, युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती विस्तार सोनी सोनार, छत्रपाल पारधी, अनिकेत बोरसे, महानगर प्रमुख मनोज जाधव, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, जिल्हा प्रसिद्ध अधिकारी सिद्धेश नाशिककर, प्रियजित पवार, सौरभ लहामगे, जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे, उपतालुका प्रमुख चंद्रभान चव्हाण, युवा सेना पदाधिकारी व dhule जिल्ह्यातील युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सेना dhule जिल्हा यांच्या वतीने आम्ही एक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. आपण जर बघत असाल, गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक काही कॉलेज हे 11वी सायन्स यांचं ग्रेड नसताना देखील काही विद्यार्थ्यांकडनं डोनेशन घेत आहे. वास्तविकता कायद्यानुसार जर बघितलं गेलं तर कुठल्याच प्रकारचं डोनेशन हे घेण्याची आपल्याला सुविधा नाही, पण तरी देखील काही विद्यार्थ्यांकडनं हे शिक्षणाचे जे काही लोक आहे ते पैशाची मागणी करतात सातत्याने. तसेच आमची जी धुळ्याची जी टीम आहे युवा सैनिकांची, त्यांना अशा अनेक तक्रारी आल्या तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांकडे निवेदन द्यायला आलो की आपण याच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून कारवाई करू. हे आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. अजून जरी यांनी जर दखल घेतली नाही तर आम्ही प्रत्येक युवा सैनिक हा रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही. एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जैन तेरापंथ धर्म संघाचे युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी यांचं पिंपळनेर येथे तेरापंथी जैन बांधवांतर्फे जोरदार स्वागत करण्यात आलं. सामोडी चौफुली पिंपळनेर येथे जैन तेरापंथ महिला मंडळ, तेरापंथ युवक मंडळ, जैन श्वेतांबर तेरापंथ तसेच पिंपळनेर शहरातील सर्व समाजातील धर्मातील नागरिक, कर्मवीर आमा पाटील माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आचार्य श्री महाश्रमणजी यांचं स्वागत केलं. त्यानंतर बसस्टँडपासून बाजारपेठ येथून मिरवणूक काढून आचार्य श्री महाश्रमणजी यांचं ज्ञानपीठ शाळेजवळील जैन तेरापंथ भवन येथेही स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी आचार्य श्री महाश्रमणजी यांच्या हस्ते तेरापंथ भवनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जैन समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते धनराज जैन, सुभाष जैन, कुंदनमल गोगड, रिकब जैन, सुरेंद्र मराठे, AB मराठे, माजी सरपंच विजय गांगुर्डे, योगेश नेरकर, संजय ठाकरे, कैलास गोगड आदी उपस्थित होते.
निखरता रहे ध्वज शासन की शान, तुम पर सब कुछ है कुर्बान। महाश्रमण की क्या पहचान, मुख पर मनमोहक मुस्कान।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यात क्षयरोग रुग्णांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय करून त्यांची पिळवणूक केली जात आहे. जिल्ह्यात क्षयरोग आंतररुग्ण कक्ष असून तेथे 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जागा आहेत. त्यात एक जागा भरलेली असून एक जागा रिक्त आहे. तसेच एक जिल्हा क्षयरोग अधिकारी व अधिपरिचारिका कक्षसेवक आणि सफाईगार यांच्या सर्व 35 ते 40 जागा भरलेल्या असूनसुद्धा आंतररुग्ण विभाग बंद आहे. जिल्हा रुग्णालय येथे क्षयरोग रुग्णांसाठी वार्ड तयार असून तो कार्यरत नाही. जिल्हा रुग्णालयात CBNAT व एक्सरे मशीन उपलब्ध असून देखील आंतररुग्ण विभाग बंद का? प्रशासन क्षयरोग रुग्णांचा जीव धोक्यात टाकत आहे. ही बाब अत्यंत बेजबाबदारपणाची असून क्षयरोग रुग्णांवर अन्याय करून त्यांची पिळवणूक केली जात आहे. तरी क्षयरोग आंतररुग्ण कक्ष त्वरित सुरू करून रुग्णांना क्षयरोग मुक्त करावं. एका महिन्यात सदर कक्ष सुरू करा, अन्यथा समाजवादी पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा समाजवादी पार्टीतर्फे जिल्हा शल्यचिकित्सक यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदन देताना माजी नगरसेवक अमीन पटेल, अकील अन्सारी, इनाम सिद्दीकी, अकील शाह, आलमगीर गुलाम कुरेशी, सादिक अन्सारी, नाझीम शेख, इस्लाम अन्सारी, इरफान मनियार, शहीर अन्सारी, शकील हवाईजहाज, सलीम जंगल, मेहबूब बेग, मुस्तफा अन्सारी, इरफान शाह, आसिफ अन्सारी, वकील अन्सारी, इकबाल अहमद, अजीज अन्सारी, कुर्बान अन्सारी, आरिफ अन्सारी उपस्थित होते.
पेशेंट एडमिट नहीं करते मैडम.
वार्ड शुरू है। पेशेंट जो भी अभी डॉक्टर को लगता है, हमारे पास एक ही डॉक्टर है, सुन लो आप, जो टीबी का देखता है ओपीडी, उसको लगा ये बीमार है तो वो एमबीबीएस डॉक्टर है, वो उसको एडमिट कर लेते हैं।
हाँ तो नहीं मैडम, देखो
सुनो, ऐसा प्रोसीजर हमारे यहाँ पे शुरू है। टीबी वार्ड बंद नहीं है, आप देख सकते हो, इधर सीसीटीवी है।
टीबी वार्ड बंद है, चलो मैं चलता टीबी भी देखता।
सिर्फ रात को नहीं होता, अभी मैंने बताया भी है।
मैं क्या बोला, एडमिट ही नहीं करते पेशेंट अपने टीबी वार्ड के अंदर। देखो टीबी पेशेंट को ऑक्सीजन लगता, बात समझ लो मैं क्या बोलना चाह रहा आपको। ऑक्सीजन लगता, उसकी सांस ज़्यादा तकलीफ, उसको वेंटिलेटर लगता, उसका स्पेशल वार्ड रहता। अपन अगर जनरल वार्ड में टीबी का पेशेंट डाल दिए तो टीबी एक ऐसी बीमारी है जो सांस से फैलती, जैसा कोविड होता था वैसा टीबी है।
बराबर।
तो इसके लिए स्पेशल वार्ड होना चाहिए। स्पेशल वार्ड नहीं है मैडम आपके यहाँ,
नहीं, अपने पास जो है ना स्ट्रक्चर, एक ही एमबीबीएस डॉक्टर है, वो क्या है नहीं है ना, वो ढांचा है ना।
भर्ती करो ना। नहीं नहीं, ढांचा है ना, हीरे मेडिकल कॉलेज में 5-5 6-6 डॉक्टर है, वहाँ वार्ड नहीं है ना।
हाँ, हीरा हीरे मेडिकल, हीरे मेडिकल कॉलेज
जैसा अपने को पीजी के लोग मिलते हैं ना, सुनो ना, अभी हमारे हीरे मेडिकल कॉलेज में इतने पीजी के लोग हैं जो तुमको यहाँ भी दे रहे काम करने के लिए। और एक लेटर तो मैं वहाँ दूंगा, 2 डॉक्टर और दे देंगे पीजी के वहाँ से, मगर वार्ड शुरू होना चाहिए। मैं तुमको पर्याय निकाल के दे रहा, मेरी
आप बहुत अच्छा है।
नहीं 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 नहीं, आप सिर्फ एक मिनट।
पीएचडी।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.